उर्दू रीडिंग प्रोग्राम सिम्पोजियमचे यशस्वी आयोजन, वाचनाच्या सवयीला मिळाली नवी दिशा. धुळे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, शिक्षकांमध्ये वाचनाची सवय वाढावी आणि पुस्तके या चांगल्या मित्रांशी मैत्री व्हावी, या उद्देशाने उर्दू रीडिंग प्रोग्राम सिम्पोजियमचे आयोजन करण्यात आले. हे कार्यक्रम युनिसेफ आणि महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने रिजनल अकॅडमी ऑथॉरिटी औरंगाबाद आणि डाएट धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. या सिम्पोजियम मागचा मुख्य हेतू असा होता की पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी आठवड्यातून दोन दिवस, बुधवार आणि शनिवार रोजी कथा पुस्तकांचे वाचन करावे, मोबाईलपासून थोडे दूर राहून पुस्तकांशी मैत्री करावी. तसेच शिक्षकांनीही वाचनात रस घ्यावा, शाळेतील लायब्ररीचा उपयोग वाढवावा आणि पालकांनीही आपल्या मुलांसोबत वाचनात सहभागी व्हावे. कार्यक्रमात जिल्हाभरातील शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. वाचनाचे महत्त्व अधोरेखित करणारे P P T, T L M, teaching learning material आणि पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. शिक्षकांनी आपली सर्जनशीलता आणि वाचनविषयक बांधिलकी उत्तम प्रकारे दाखवून दिली. या कार्यक्रमाचे नेतृत्व जुबेर काझी, राज्य उर्दू रीडिंग अँबेसेडर, धुळे यांनी केले. खालील अन्सारी सर त्यांनी आपल्या भाषणात सांगितले, विद्यार्थ्यांना पुस्तकांशी जोडणे म्हणजे त्यांच्या भविष्याकडे उजेडाच्या दिशेने नेणं आहे. हे सिम्पोजियम शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी प्रेरणादायक ठरले असून उर्दू शिक्षण क्षेत्रात नवचैतन्य निर्माण करणारे ठरले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अन्सारी मुस्तकीन सर यांनी केले. यावेळी डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, प्राचार्य, डायट धुळे, डॉक्टर किरण कुवर, शिक्षणाधिकारी प्राथमिक धुळे, डॉक्टर जे टी पाटील मॅडम, उर्दू विभाग प्रमुख, डायट धुळे, काझी जुबेर अख्तर, राज्य Ambassador Urdu Reading Program Coordinator Program, DIET Dhule, doctor J S Patil sir, doctor Shivaji Thakur sir, S T Patil madam, professor Khalil Ansari, V W S college Dhule, doctor Ismail Ansari, J A T college Malegaon, doctor Sajid Qadri, S P D M college Shirpur, doctor Ashfaq Shikalgar, S S V P S college Dhule, doctor Anita Patil madam, Jai Hind college Dhule, Akil Ansari sir, Khalid Ansari sir उपस्थित होते.